गेल्या काही दिवसांपासून अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या घटना महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात समोर येत आहेत. बदलापूरमध्ये अल्पवयीन मुलीवर झालेल्या बलात्कार घटनेचा रोष आणि आक्रोश अजूनही कायम आहे. तर दुसरीकडे पुणे, अकोला, नाशिक भागात देखील अल्पवयीन मुलींवर बलात्कार झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. मानखुर्दमध्ये एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मुंबईतील मानखुर्दमध्ये काकानेच भाचीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. काका भाचीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना आहे. या घटनेनंतर सोशल मीडियावरून पुन्हा एकदा संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणानंतर लोकांचा नातेवाईकांवरचा विश्वास उडेल. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार 13 वर्षांच्या अल्पवयीन मुलीवर काकाने बलात्कार केला. पीडित मुलीनं पोलिसांना याबाबत माहिती दिली. या पीडित मुलीचे आईवडील नसून ती तिच्या मामासोबत राहत आहे. या प्रकरणाची पोलिसांनी दखल घेत काकांचा शोध घेतला. पोलीस या काकाची कसून चौकशी करत आहेत. एकीकडे राज्यात लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांना घेरलं जात आहे, तर दुसरीकडे मुलींच्या सुरक्षेवरून राज्य सरकारला प्रश्न विचारले जात आहेत. मागच्या काही दिवसात बलात्काराच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. राज्य सरकार कोणती कठोर पावलं यावर उचलणार हे पाहावं लागणार आहे.